नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजार भाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो, पुणे पिंपरी येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो एक क्विंटलची तर किमान दर होता बावीसशे रुपये, कमाल दर होता बावीसशे रुपये, सर्वसाधारण दर बावीसशे रुपये होता. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पुणे मोशी ते लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो पाचशे एकोणतीस क्विंटलची तर किमान दर होता तेराशे रुपये, कमाल दर होता पंचवीसशे रुपये व सर्वसाधारण दर होता एको एकोणीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, येवला येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो तीन हजार क्विंटलची तर किमान दर होता आठशे रुपये, कमाल दर होता एकोणतीसशे एकवीस रुपये व सर्वसाधारण दर होता सत्तावीसशे रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, येवला अंदरसूल येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो दोन हजार क्विंटलची तर किमान दर होता चौदाशे ऐंशी रुपये, कमाल दर होता एकतीसशे शहात्तर रुपये व सर्वसाधारण दर होता एकोणतीसशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, चांदवड येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो पाच हजार दोनशे क्विंटलची तर किमान दर होता हजार रुपये, कमाल दर होता बत्तीसशे एक्क्याण्णव रुपये व सर्वसाधारण दर होता एकोणतीसशे ऐंशी रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, दिंडोरी येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो तीनशे क्विंटलची किमान दर होता सव्वीसशे चाळीस रुपये, कमाल दर होता बत्तीसशे पंच्याहत्तर रुपये व सर्वसाधारण दर होता अठ्ठावीसशे साठ रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, दिंडोरी वणी येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो एकोणतीसशे पन्नास क्विंटलची किमान दर होता सव्वीसशे पन्नास रुपये, कमाल दर होता तेहतीसशे रुपये व सर्वसाधारण होता एकोणतीसशे पन्नास रुपये. तर अशा तऱ्हेने होते आजचे कांदा बाजार भाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा व चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.